पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि रत्नागिरी जिल्हा प्रशासन आयोजित रत्नागिरी महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत स्वर्गीय प्रमोद महाजन क्रीडा संकुल रत्नागिरी येथे संपन्न होणार आहे. अकरा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान रोज सायंकाळी साडेसहा ते सात या वेळेत स्थानिक लोककला, नमन, भजन, पालखी नृत्यासह अकरा फेब्रुवारीला मराठी बाणा, बारा फेब्रुवारीला ऐंशी कलाकारांचे भव्य दिव्य महानाटक शिवबा, तर तेरा फेब्रुवारीला शाहीर नंदेश उमप यांचा महाराष्ट्राची संस्कृती, चौदा फेब्रुवारीला महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम आणि पंधरा फेब्रुवारीला अवधूत गुप्ते प्रस्तुत संगीत रजनी असे विविध कार्यक्रम. तर पर्यटन दालन, बचत गट दालन, बचत गट उत्पादन दालन, कृषीविषयक उत्पादन दालन, पुरातत्व विभाग दालन असे विविध दालन या महोत्सवात असणार आहेत. तरी रत्नागिरीवासियांनी आवर्जून या महोत्सवाला भेट देत रत्नागिरी महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीसचा आनंद लुटावा.